यवतमाळ येथे शिवसेना पदाधिकारी पदग्रहण सोहळा संपन्न. शिवसेना राळेगाव तालुका प्रमुखपदी मनोज भोयर यांची फेरनिवड. शिवसेना पक्षप्रमुख तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड, यवतमाळ जिल्ह्याचे निरीक्षक माजी आमदार ज्ञानेश्वर धाणे पाटील, पश्चिम विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर भाऊ लिंगणवार, जिल्हा प्रमुख गजानन डोमाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत यवतमाळ जिल्ह्यातील सर्व विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते पदग्रहण समारंभात संघटनात्मक पदांचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले व संघटनात्मक विशेष जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या. यामध्ये राळेगाव नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष जानराव गिरी यांची राळेगाव विधानसभा समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली. माजी शिक्षक भानुदासजी राऊत यांची राळेगाव तालुका समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली, तर मनोज भोयर यांची तालुका प्रमुखपदी फेरनिवड करण्यात आली. तसेच राळेगाव शहरातील इम्रान पठाण यांची राळेगाव शहर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. दीपक येवले यांची शहर संघटक म्हणून निवड करण्यात आली, तर राळेगाव नगरपंचायतचे नगरसेवक संतोष कोकुलवार यांची राळेगाव शहर समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच राळेगाव शहर उबाठा उपशहर प्रमुख जीवन जानरावजी रामगडे, शेख अनिस, मनीष साठे यांचा पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते शिवसेनेत पक्ष प्रवेश करण्यात आला.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.